सांगली प्रभू श्रीराम चराचरात आजही आहे. त्यांच्या भक्तीतून मानवाला धर्म शिकता येते. सेवकांची निवड कशी करावी हे श्रीराम भक्त हनुमानाच्या निवडीवरून शिकता येते. सदाचरण, करुणा, बंधुभाव जपणे हे गुण महत्त्वाचे आहेत. परस्त्री मातेसमान माना, चांगुलपणा सिद्ध करा, रामनाम जप करा असे आशीर्वचन करवीर पीठाचे शंकराचार्य श्री नरसिंह सरस्वती महाराज यांनी दिले. ते सांगली येथील नेमिनाथ नगरमधील कल्पद्रुम क्रीडांगणावर पृथ्वीराज पाटील व डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन आयोजित श्रीराम भक्ती उत्सवातील आशीर्वचनात बोलत होते. या भक्ती उत्सवात करवीर पीठाचे शंकराचार्य यांचे आगमन सांगलीकरांची श्रीराम भक्ती द्विगुणित करणारी ठरली. पूज्य शंकराचार्य यांनी प्रथम श्रीरामाचे दर्शन घेतले. त्यांच्या पावन सानिध्यात आरती झाल्यानंतर महाराजांची पाद्यपूजा पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते झाली व त्यांनी यावेळी महाराजांना प्रभू श्रीराम, जानकी, लक्ष्मण व हनुमान मूर्ती असलेले स्मृतिचिन्ह प्रदान केले व करवीर पीठाला आमचे कायम पाठबळ राहील असे पृथ्वीराज यांनी महाराजांना सांगितले. सकाळी राजेश्वर शास्त्री धारवाड यांनी रामतारक यज्ञांचे पौरोहित्य केले. यावेळी समस्त सांगलीकरांसाठी प्रभू श्रीरामांचे कल्याणकारी आशीर्वाद लाभो, सर्वांचे भले व्हावे अशी पृथ्वीराज पाटील यांनी यज्ञावेळी प्रार्थना केली. अयोध्येहून विधिवत पूजा करून आणलेल्या प्रभू श्रीराम मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आल्याने कालपासून सांगलीकर हजारोंच्या संख्येने नेमिनाथ नगरच्या कल्पद्रुम क्रीडांगणावर दर्शनासाठी अलोट गर्दी करत आहेत. आजही सांगलीकरांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी विजय चिप्पलकट्टी, जयपाल दत्तू चिंचवाडे, अप्पासाहेब पाटील, डॉक्टर किल्लेदार, चंद्रकांत पाटील, मनोज भोसले, NM Hulyalkar, Virendrasinh Patil, Vijaya Patil, प्राध्यापक ND Birnale, Nitin Tavdare, Avinash Kothawale, Bipin Kadam, Sunny Dhotre, Maruti Devkar इत्यादी उपस्थित होते.
बोला.
पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशनच्या वतीनं काल कल्पद्रुम क्रीडांगणावर येथेच श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीचं आणि त्या ठिकाणी जी उभारण्यात आली आहे त्या श्रीराम मूर्तीचं दर्शनाची सुरुवात झाली आणि आज दुसरा दिवस, आज सकाळीच श्रीराम यज्ञ या ठिकाणी संपन्न झाला. धारवाडचे पौरोहित्य सर्व या ठिकाणी ब्रह्मवृंद आलेले होते आणि वेदाचार्य श्रीयुत जनार्दन शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली हा श्रीराम यज्ञ पार पडला आणि संपूर्ण सांगलीकरांच्या जनतेला सुख, आयुष्य, शांती लाभो आणि त्यांच्या कल्याणाकरता म्हणून या ठिकाणी या यज्ञामध्ये श्रीरामचंद्रांकडं प्रार्थना करण्यात आली. आणि विशेष म्हणजे आज संध्याकाळी करवीर पीठाचे शंकराचार्य आज या मंदिराला दर्शन घेण्याकरता आले आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आरती करण्यात आली आणि त्यांनी आशीर्वचन आम इथं जी नागरिक उपस्थित होते त्यांच्यासाठी केले. आणि या ठिकाणी श्री शंकराचार्यांच्या पादुकेचं पूजन करून अनेक सांगलीकरांनी आज येथे दर्शन घेतले. त्याचबरोबर या ठिकाणी श्री रामायणातले अंतरंग हा विषय घेऊन मुंबईचे श्री हेमंत जोशी यांचं अतिशय चांगलं व्याख्यान झालं. खूप सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीचा आनंद घेतला. आता उद्या या ठिकाणी पुन्हा संध्याकाळी 6पासून कार्यक्रम आहेत. धनश्री लेले ज्या मुंबईच्या आहेत त्यांचं लोकाभिराम ह्या विषयावर अत्यंत एक उद्बोधक असं व्याख्यान आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याचाही लाभ उद्या घ्यावा आणि सांगलीकरांनी 28 तारखेपर्यंत आमचं हे मंदिर जे खुलं राहणार आहे त्या दर्शनाकरता यावं. रोज संध्याकाळच्या कार्यक्रमाकरता येऊन राम भक्तीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी करतो.